बेळगावच्या बीएससी टेक्सटाईल मॉलतर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. या मॉलतर्फे आजपासून गुरुवारपर्यंत मोफत दंत तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. बेळगावमधील या वैद्यकीय शिबिराचा लाभ घेण्याचं आवाहन मॉलच्या संचालकांनी केलं आहे.
बेळगावसह कर्नाटक आणि महाराष्ट्रातील मोठा ग्राहक वर्ग असलेल्या बीएससी टेक्सटाईल मॉलच्या वतीनं आजपासून मोफत दंत तपासणी शिबिराला सुरुवात झाली आहे. व्हाईट डेंटल क्लिनिकच्या नियोजनातून बेळगावमधील टिळकवाडीतील बीएससी टेक्सटाईल मॉलच्या आवारात गुरुवारपर्यंत रोज सकाळी 11 ते सायंकाळी 7पर्यंत हे शिबिर होणार आहे. दंतचिकित्सक डॉक्टर स्नेहा आणि डॉक्टर निकिता गुर्जर या दातांची तपासणी करून मौखिक आरोग्य संबंधी सल्ला आणि उपचार करणार आहेत. हे शिबिर मॉलच्या ग्राहकांबरोबरच सर्व नागरिकांसाठी खुलं आहे. त्यामुळे इच्छुकांनी या शिबिरात सहभागी होऊन दातांची तपासणी आणि सल्ला घ्यावा, असं आवाहन बीएससी मॉलतर्फे करण्यात आलंय.